आरक्षण मिळण्यासाठी आपण या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. वास्तविक पाहता आरक्षण हे मिळालंच पाहिजे, परंतु आज जर आपण आरक्षणाचा विचार केला तर आम्हाला पण स्वाभिमानानं सांगावं वाटतंय की काळे डॉक्टर असतील, मिसाळ डॉक्टर असतील, आमच्या यांचे चिरंजीव बी एम बी बी एस आहेत. म्हणजे धनगर समाजामध्ये डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत. जर अजून एस टीचं आरक्षण जर आपल्याला मिळालं तर निश्चितपणानं आपल्या समाजाची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. या समाजाच्या आरक्षण मिळण्यासाठी पंढरपूरला बोराटे उपोषणाला बसले, कारण आपण दिवसात जर जेवलो नाही तर आपल्या शरीराची परिस्थिती काय होते याचा आपण सर्वसामान्य माणसांनी, सर्व समाजाने विचार केला पाहिजे. आज बोराडे हे आपले बंधू आहेत, ते त्या ठिकाणी बसल्यानंतर त्यांना पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि निश्चितपणानं बोराटे बसले ह्या बोराट्याच्या आंदोलनाला निश्चितपणाने यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि या तालुक्यातील मराठा समाज म्हणून आम्ही निश्चितपणानं एक थोरला धाकटा भाऊ म्हणून आपल्या मागं निश्चितपणानं रात्री निम्म्या रात्रीचा आपल्या आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं आम्ही तुमच्या सोबत आहोत. कालच राजभाऊ राऊत आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आपल्या तालुक्याचे आमदार असल्यामुळं त्यांनी आज या ठिकाणी पत्र दिलेलं आहे आणि तेही पत्र पाठिंब्याचं दिलंय, त्यांचंही मी आभार मानतो. आणि निश्चितपणानं आम्ही सर्व भेदभाव न करता, पक्ष पार्टी न आणता, जातभेद न करता तुम्ही आम्ही बंधू आहेत असं समजून आपण सगळ्यांनी मिळून हातात हात घालून सगळ्यांनाच आरक्षण मिळलं पाहिजे आणि आरक्षण मिळण्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न करावा आणि त्या आरक्षणाला आमचा निश्चितपणानं पाठिंबा राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.